अहिल्यानगरमध्ये महाविकास आघाडीची रणनीती ठरली, महाविकास आघाडीची एकजूट जाहीर. राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच पक्षांकडून आता उमेदवारांची चाचपणी सुरू झाली असून इच्छुकांच्या मुलाखती देखील पार पडत आहेत. तर अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी देखील निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात महायुती आणि महाविकास आघाडी होणार की नाही यावर चर्चांना उधाण आले असतानाच महाविकास आघाडीने बाजी मारत आज अहिल्यानगर महानगरपालिका महाविकास आघाडी एकत्रित सर्व ताकदीनिशी लढणार असल्याचं खासदार निलेश लंके यांनी जाहीर केलंय. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यालयात आज पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकारी तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत महानगरपालिका निवडणुकीची रणनीती यासोबतच जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्याचं खासदार निलेश लंके यांनी यावेळी सांगितलं. यासोबतच महानगरपालिकेमध्ये सर्वच महाविकास आघाडीतील घटक पक्षांना सोबत घेऊन महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणार असल्याचं त्यांनी म्हटलं. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर, पक्षाचे निरीक्षक अंकुशराव काकडे, खासदार निलेश लंके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, शहर प्रमुख किरण काळे, काँग्रेस कार्याध्यक्ष बाळासाहेब भंडारी यांच्यासह मनसेचे जिल्हा अध्यक्ष सचिन डफळ तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.
महाविकास आघाडीची आज बैठक पार पडली. या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही एका ताकदीने महाविकास आघाडीचा या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाच्या किती जागा, कुठल्या पक्षाच्या किती जागा द्यायच्या यापेक्षा आम्हाला एक संघ एका ताकदीने आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असो, काँग्रेसचे आमचे बाळासाहेब थोरात असो किंवा राजसाहेब ठाकरे असो किंवा इतर घटक पक्ष, सर्व पक्ष एकत्र घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
जागा वाटपावर काही चर्चा झालेली
जागा वाटपाबाबत टेंटेटिव्ह चर्चा झाली. सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला जागा वाटपापेक्षा मेरिटचं सीट आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. मग ते कुठल्या पक्षाचं असो, त्यापेक्षा ते निवडून येण्याचं स्किल असलं तर त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल.
आहे. युती होताना दिसत नाहीये कुठं. अं, युतीचा अजून एक एकमत होताना दिसत नाही. जागा वाटप असं काही आपल्याकडे आहे का?
नाही, आमच्याकडं इच्छुकांची संख्या भरपूर आहे. आज पण आम्ही मुलाखती घेतल्या, दीडशे लोकांनी मुलाखती द्या दिल्या. एक चार दिवसापूर्वी शिवसेनेच्या मुलाखती झाल्या, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांचा सहभाग होता. उद्या काँग्रेसच्या पण मुलाखती आहेत. त्यामुळं मुलाखतीमध्ये बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी उत्साह आम्हाला पाहायला मिळालेला आहे. पण त्यामध्ये कोण मेरिटचं सीट आहे, कोण निवडून येण्याची कॅपॅसिटी आहे आणि कोण सर्वसामान्य जनतेपर्यंत त्याने या मागील कालखंडामध्ये काम केलं, असा सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याला तिकीट दिलं जाईल. बऱ्याच वेळा आपण फक्त निवडणुकीला त्याचा आर्थिक स्रोत बघून त्याला उमेदवारी दिली जाते, पण त्यापेक्षा आम्ही आमच्या महाविकास आघाडीकडून सर्वसामान्य लोकांना न्याय देऊ शकतो, सर्वसामान्यांना मदत करू शकतो, त्या प्रभागामध्ये सर्वांचा आधार म्हणून राहू शकतो, अशा उमेदवाराला आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहे.
आज नगर
प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जे आपले उमेदवार आहेत त्यांना डावलण्यात
कुठले प्रभाग क्रमांक तीन कुणी डावला डावललं?
पालिका पक्षाचे
कुठल्या पक्षाकडून?
शिवसेनेचे
आपल्या महाविकास आघाडीकडून चांगलं काम करणाऱ्या कुठल्याच उमेदवाराला डावललं जाणार नाही. मग राष्ट्रवादी पक्षाचा असो, तो काँग्रेसचा असो, तो मनसेचा असो किंवा शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटाचा असो, त्याला डावललं जाणार नाही.
ज्येष्ठ नेत्यांना पण कुठं डावलण्यात आलं.
ज्येष्ठ नेते आज तुम्ही पाहिलं असेल इथं मिटिंगमध्ये राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय दादाभाऊ उपस्थित होते, शिवसेनेचे आदरणीय गाडे सर या ठिकाणी उपस्थित होते, सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. काँग्रेसचे दीप चव्हाण स्वतः शहर अध्यक्ष आहे, अजून काही ज्येष्ठ मंडळी सगळे उपस्थित होते. त्यामुळे ज्येष्ठांचा मान सन्मान ठेवून ज्येष्ठांच्या विचारावरच ही निवडणूक लढवली जाणार आहे.
या महाविकास आघाडीमध्ये छोट्या घटक पक्षांना तुम्ही आज सामावून घेतलेला आहे का? अ, त्यांच्याशी काही चर्चा झालेली आहे का? कारण वंचितकडून सातत्याने सांगितलं जातं की आघाडीकडून आम्हाला कुठलाही संवाद संवाद होत नाही, संपर्क होत नाही. आम्ही स्वतः संपर्क केलाय, परंतु कुठलाही प्रतिसाद मिळत नाही.
नाही, त्यांच्याकडं त्यांच्या वंचित असो किंवा कुठला पण छोटा घटक पक्ष असो, फार प्रहार असू द्या, आमचं कुठल्या पण छोट्या पक्षाला आम्ही बरोबर घेऊनच या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. पक्ष छोटा किंवा मोठा, पण त्याचा विचार आपल्या बरोबर आहे, त्याला सुद्धा विचारात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची भूमिका.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.